ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. विठू नामाचा गजर करत संत शेख मोहम्मद महाराज यांचा पालखी सोहळा हा इंदापूर इथे काल मुक्कामी होता. श्रीगोंदा शहरामधनं 27 जून रोजी निघालेला हा पालखी सोहळा पाचव्या दिवशी इंदापूर या ठिकाणी प्रस्थान झाला आहे. सर्व धर्म समभाव हा संदेश देणारे श्रीगोंद्याचे श्री संत शेख मोहम्मद महाराज यांची एक राज्यामध्ये वेगळीच ओळख आहे. या पालखी सोहळ्याचे हे तिसरं वर्ष आहे. हजारो वारकरी यामध्ये अगदी भक्तिभावानं सहभागी झाले आहेत आणि माऊलीचा गजर करत पंढरपूरच्या विठोबा रायांचं दर्शन घेण्यासाठी आतुर झाल्याचं दिसतंय. पालखी मार्गावरील प्रत्येक गावामध्ये शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याचे स्थानिक गावकरी अगदी उत्साहात स्वागत करतात. यावेळी पायी दिंडी सोहळा दरम्यान अनेक वारकरी भक्तांशी आम्ही संवाद साधला. यावेळी त्यांनी म्हटलंय की दिंडी सोहळ्याचं नियोजन हे अगदी उत्कृष्ट आहे. कसलीही अडचण आम्हाला या पायी दिंडी सोहळ्यात आली नाहीये. टाळ मृदुंग वाजवत विठुनामाचा गजर करत हा पायी दिंडी सोहळा अगदी आनंदात पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. प्रामुख्यानं सोहळ्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग असल्याचं बघायला मिळालंय. तर बालवारकरी देखील भजन कीर्तन गात या पालखी सोहळ्याची शोभा वाढवताना दिसले आहेत. या पालखी सोहळ्याचं एक खास आकर्षण म्हणजे संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे याआधी रथवाहक म्हणून काम केलेले महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी खासदार आणि सोन्याची बैलजोडी. संत तुकाराम महाराजांचे समकालीन असणारे संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पालखी सोहळ्यास ही बैलजोडी लाभली आहे, त्यामुळे समकालीन असणाऱ्या या संतांचे संबंध अधिक दृढ असल्याचे संदीप बोधगे यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी काही महिला वारकऱ्यांसोबत आम्ही संवाद साधला असता त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
शेख मोहम्मद अविंद त्याच्या हृदय गोविंद. संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा हा 27 तारखेपासून श्रीगोंद्यातून प्रस्थान झाला होता, तर आज जवळपास इंदापूरमध्ये हा पालखी सोहळा पोहोचलेला आहे. आपण या बातमी कव्हर करण्यासाठी इंदापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत काही वारकरी मंडळ या ठिकाणी आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की त्यांचा पालखीचा हा जो अनुभव आहे तो कसा आहे. रामकृष्ण हरी माऊली, काय नाव आपलं,
रामकृष्ण हरी. नर्मदा डाके, श्रीगोंद्याहून.
कुठून आलात, कसं काय अनुभव पालखीचा?
चांगलं आहे.
आज 5 दिवस झाले, काय अंग दुखतंय, पाय दुखतात काही?
हा, उली उली दुखतच असते सगळ्या म्हातारे माणसाची, म्हातारी झाल्यावर कसं हळूहळू हळूहळू चालायचं, देव पाय चुकून जातो. मग महाराजा चुकितो, विठ्ठला चुकितो, झालं.
काय एकंदरीत आता विठ्ठलाकडे काय मागणी करणार?
काय नाही, देवाच्या पाया पडायचं बास.
आता घरी नातवंड असतील, मुलगा असेल, सून असेल,
नातवंड परतंड सारे सारे.
आठवण येते कधी?
काय नाही, इकडे चाललं आणि इकडचंच नाव घ्यायचं, इकडं काही नाही आठवण, सोडून द्यायचं इकडचं. झाला परपंचा झाला, इकडे देवाचं नाव घ्यायचं, आनंद वाटतो.
पार्वती रोहिदास दुतारे, श्रीगोंदा, इंदिरानगर परिसर. मी माझा 3 वर्षापासून माझा पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी मला पांडुरंगाची एवढी ओढ लागली की मी इंदापूरपर्यंत आले तरी पण मला काही त्रास पण झालेला नाही. आणि मोहम्मद बाबांनी इतकी ताकद दिली ना की असा उत्साह येतो ना वारीत की घरची आठवणसुद्धा अजिबात येत नाही.
काय आता काय मागणार आहे ना विठ्ठलाकडे?
विठोबाने आपल्याला पहिलंच चांगलं दिलेलं आहे ना, अजूनही सगळ्यांना कल्याण कर, सगळ्यांचं गुराढोरांना, माणसांना, पशु पक्ष्यांना, सगळ्यांसाठी पांडुरंगाने करायचं.
अनेक वारकरी मंडळी आलेले आहेत या ठिकाणी. आता आपण पाहतोय तर घरचं कुठलाही आठवण या वारकरी मंडळीला किंवा वारकरी महिलांना येत नाहीये. एकदम विठ्ठू नामाच्या गजराच्या दंग होऊन या पालखी सोहळ्याचा आनंद घेताना दिसत आहेत. तर आपल्यासोबत अजूनही काही महिला वारकरी आहेत. रामकृष्ण हरी माऊली, काय नाव आपलं,
रामकृष्ण हरी. माझं नाव रंजना गोपीचंद लबडे, श्रीगोंद्याहून.
कुठून आलात, काय सांगा इकडे पालखीचा अनुभव
खूप खूप आनंद वाटतो. असं वाटतं की ही वारी म्हणजे संपूच नाही आहे. मोहम्मदबाची एवढी कृपा आहे, एवढी कृपा आहे, कधी कुणाला असा त्रास नाही, काही नाही. आणि खूप असं वाटतं चालत राहावा, मग त्यांचे असे टाळ मुरदुक सारखे वाजवीत राहावं, म्हणजे आनंदात चालतो आम्ही.
काय एकंदरीत आता घरची आठवण येते किंवा विठुरायाकडे काय?
घरची आठवण नाही येत, काय नाही. किती सोय नसली तरी पण सोय करून पांडुरंग देते. आणि पांडुरंगाच्या कृपेने कसली आठवण येत नाही. वेळेवेळेला ते आमच्या घरचे कामांची सोय लावते आणि चिंता वाटत नाही कसली, काहीच नाही वाटत. खूप खूप असं वाटतं की ही वारी संपूच नाही, इतकी वारी की इतकी वारी की छान, जगात इतकी भारी, असं म्हणजे आनंद खूप त्याच्यात आम्ही दंग होऊन जातो.
चालतानी चालतानी पाय दुखत नाही, तर टाळे वाजवीत बोलत भजन कीर्तन करत निघालो की निघालो. कसा रस्ता उरकतो, कसे किलोमीटर वाढते आणि कसे संपते हे पण कळत नाही.
आता जवळपास 4-5 दिवस, अजून 4-5 दिवस आपल्याला दर्शनाचं, विठुरायाच्या दर्शनाचं वेध लागलेले आहेत.
हो हो.
कसं पाहता एकंदरीत?
दर्शन का येते ना, असं वाटतं पुढं पांडुरंगच आहे, दर्शनच होतंय आपल्याला. असं जी पालखीत चाललोय ते आम्हाला वाटतं आम्ही कुठेतरी चाललोय, एकदम खूप आनंद वाटतो खूप. त्याच्यात असं वाटतं की ही किती दर्शन घ्या कुणाचं, पण ह्या पांडुरंगासारखं दर्शन कुठंच नाही. रामकृष्ण हरी आणि धन्यवाद.
अगदी आनंदात, भक्तिभावात आणि विठुनामाचा गजर करत या ठिकाणी असंख्य वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. पाहू आपण काय म्हणताय, काय सांगा, कुठून आलात, काय नाव आहे,
श्रीगोंद्यावरून. लता गोंधळी.
कसं वाटतंय एकंदरीत वारीत आता?
एकदम छान वाटतंय.
वारकऱ्यांनी जी एक संस्था आहे ते संत शेख मोहम्मद वारी यामध्ये सोयी काही कोणकोणत्या केलेल्या आहेत, काय कसं?
सोय आमच्या सगळ्या केल्या व्यवस्थित, खाण्याची राहण्याची सगळी व्यवस्थित सोय आमची, काही टेन्शन नाही ना असं ते.
एकंदरीत आता विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे, काय मनात काय भावना आहे,
हो. <laughs> असंच वारी राहो, काय
समाजासाठी जनतेसाठी काय मागता विठुरायाकडे,
समजत होते, अशीच वारी राहो वर्षभर.
आज एकदम फ्रेश वाटतंय. आज 3 दिवस झाले आम्ही आलेले. आम्ही त्या दिवशी दिंडी निघालो तेव्हा रिटर्न निघालो होतो साळुंजीपासून, पण आम्हाला असं रडायला यायला लागलं घरी गेल्यावर. आम्हाला वाटलं कधी जाईल. मग आम्ही रविवारीच आलो. रविवारी आलो आणि असं समाधान वाटतं की दिंडीतून घरी जाऊच नाही, घरची कधी आठवण होत नाही, काय नाही.
काय वाटतं आता नक्की समाजासाठी काय मागणार विठुरायाकडे?
समाजासाठी काय नाही, हे सगळ्यांना सुखाचं ठेव, समाजासाठी सगळ्यांना सेवा द्यायची ताकद दे, बळ दे. ममकाचं ठेवा, सुखरूप न्यावा, सुखरूप आणावा, हाय असा आनंदी दरवेळेस एवढा मेळावा यावा.
या ठिकाणी राहायची सोय होती किंवा आपल्या खाण्याची सोय होती, संस्थेमार्फत कशी सोय करण्यात आली?
सगळं चांगली, जिथं जिथं राहते तिथे तिथं कार्यालय ते स्वतः देते आणि सगळ्या ठिकाणी कुठे एक रुपया नाही घेत. आमची सगळी सेवा होते, खाण्यापिण्याची, झोपण्याची, जे पाहिजे ते जेवायला मिळतं, घरी जे नाही ते इथं मिळतं.
संत शेख मोहम्मद महाराज पालखीचा जो आजचा 5वा दिवस आहे, त्यांचा प्रवास जो झालेला आहे तो अतिशय सुखकर झालेला आहे. असाच त्यांचा प्रवास पुढेही सुखकर व्हावा अशी आमच्याकडून देखील एक सद्भावना या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जर आपण असंख्य महिलांसोबत किंवा वारकरी महिलांसोबत यावेळेस बातचीत केली तर प्रत्येक महिला ही घरदार विसरून या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग होऊन विठू नामाचा गजर करण्यात दंग झालेला आपल्याला दिसलेला आहे. सी 24 तास, सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
गुरु श्री संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा श्रीगोंदा ते पंढरपूर चालू वर्षी तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षी बैलजोडीचा मान आम्हाला बोधगे कुटुंबियाला मिळाला आहे. खरं तर मी ग्रामस्थांचे या निमित्ताने आभार मानतो की आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळाली. आणि ही जी बैलजोडी आहे ही आमचे मित्र सागर शेट्टेळेकर, धायरी पुणे यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि संपूर्ण बैलांची जी टीम आहे ती जवळपास 30 ते 35 आमचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सदस्य या बैलांच्या तयारीसाठी आणि पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन संपूर्ण बैलांची तयारी करत आहेत. आणि एकूण 4 बैल आहेत. एका दिवशी एक बैलजोडी आम्ही जुंपतो. सुरुवातीला प्रस्थानला बैलांना जास्त त्रास होऊ नये म्हणून आम्ही दुपारपर्यंत एक बैलजोडी जुंपली होती आणि दुपारनंतर दुसरी जोडी आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून प्रत्येक दिवशी एक बैलजोडी याप्रमाणे आम्ही बैलजोडी जुंपत आहोत. आता ही जी बैलजोडी जुंपलेली आहे ही खासदार आणि सोन्या अशी प्रसिद्ध असलेली महाराष्ट्रातील बैलजोडी आहे. मागील 2 वर्षापूर्वी ही बैलजोडी तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी त्यांची निवड झाली होती आणि हा जो खासदार बैल आहे तो माऊलींच्या पालखीलाही यापूर्वी चाललेला आहे. त्यामुळं मोहम्मद महाराजांचा आणि तुकाराम महाराजांचे जसे संबंध आहेत, समकालीन संत होते, तसेच योगायोगाने या बैलजोडीने सुद्धा ते संबंध अधिक दृढ केले आहेत असेच आम्ही म्हणूया. कारण पहिल्या वर्षी तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान करून ही बैलजोडी मोहम्मद महाराजांच्या प्रस्थानासाठी आलेली होती आणि त्यातूनच हा एक भव्यदिव्य सोहळा दिवसेंदिवस वाढत आहे. पहिल्या वर्षी आम्ही सोहळा केला, दुसऱ्या वर्षी केला आणि आता 3 वर्ष पूर्ण झालेत आणि असंच पुढे चालू राहावं अशी आमची सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.